मराठ्यांच्या विरोधासाठी छगन भुजबळांना मंत्रिपद, फडणवीस रचतायत अजित पवारांविरुद्ध कट, जरांगे. महिला आयोगाकडील वर्षभरातील आकडेवारी धक्कादायक, राज्यात हुंडाबळीची एकही तक्रार नाही. पेरणी करण्याची घाई टाळावी, नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे आवाहन. राज्यात पूरजन्य स्थिती, मान्सूनपूर्व मुसळधार, मुंबई महानगरालाही झोडपले. शेतीसाठी 5,000 कोटी, कृषिमंत्री कोकाटे यांची माहिती. भांडवली गुंतवणुकीसाठी देणार निधी. मान्सून कोकणात दाखल, 12 दिवस आधीच महाराष्ट्रात, हवामान विभागाची माहिती. पाकला नव्हे चीनला धोका मानतो भारत, अमेरिकी गुप्तचरांच्या जागतिक धोक्याच्या दृष्टीने तयार केलेल्या मूल्यांकन अहवालात मांडली स्थिती. महाबीजकडून 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाण्यांचा पुरवठा, QR कोडसह दर्जेदार वाणांची माहिती उपलब्ध करून घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. खादी व ग्रामोद्योगातून राज्यात 12.13 लाख रोजगार निर्मिती. मान्सूनपूर्व पावसाने उडवला रब्बी हंगामाचा बोजवारा, उत्पन्नाऐवजी फक्त नुकसान, शेतकऱ्यांची खरीप पेरणीची चिंता. वाकड येथे वैष्णवीच्या आई-वडिलांची केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी भेट घेऊन सांत्वन केले. त्यांना चौकातच फाशी द्या, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार. कोणीही सहानुभूती दाखवू नये. गावरान हापूसचे भाव पावसामुळे निम्म्याने घटले. भाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल. दर 300 रुपयांवरून 150 रुपयांपर्यंत आले खाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता देशभर शिकविला जाणार, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळेत मराठी अनिवार्य. सोयाबीन घ्यावे की नाही, शेतकऱ्यांमध्ये द्विधा स्थिती. महाराष्ट्रातील लागवड क्षेत्र 2 लाख हेक्टरने घटणार. मान्सून 12 दिवस आधीच आल्या सुखसरी. 16 वर्षात प्रथमच मे महिन्यात मान्सून राज्यात दाखल. पहिल्यांदाच 24 तासात केरळातून पोहोचला थेट तळ कोकणात. 20,000 शेतकऱ्यांचा PM किसानला ठेंगा, आधार लिंकसाठी टाळाटाळ. eKYCसह भूमी अभिलेखमध्येही नोंदणी नाही. जूनमध्ये मिळणार 20वा हप्ता. विजय मिळवूनही चेन्नई तळाला, गुजरातला 83 धावांनी नमवले. कॉन्वे ब्रेविस यांचे आक्रमक अर्धशतके. 2000 विद्यार्थ्यांची UPSCला दांडी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या नागरी सेवा पूर्व परीक्षेला विविध केंद्रावर तब्बल 2116 विद्यार्थ्यांनी दांडी मारली. संततधारेने ओढे नाल्यांना आला पूर, घरे गेली पाण्यात, रस्तेही झाले बंद. सोलापूर पुणे महामार्ग तब्बल 6 तास बंद. सिन्नरमध्येही शिवशाही बसवर छत कोसळले. पुणे जिल्ह्यात पूर परिस्थिती. अहिल्यानगरमध्ये पिके गेली मातीत. लातूरमध्ये सर्वाधिक नोंद. रायगड जिल्ह्यात मे महिन्यात 215 मिमी पाऊस. मुरुडमध्ये वादळी वाऱ्यांसह संततधार. तिहेरी हत्याकांडाने पुणे हादरले. जिल्ह्यातील रांजणगाव खंडाळे परिसरात आईसह दोन निष्पाप बालकांना पेट्रोल ओतून जिवंत जाळल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. महिलेबरोबर पोस्ट, लालूंनी मुलाला पक्षातून हाकलले. राजदमध्ये खळबळ, 6 वर्षांसाठी निलंबन. भारताच्या अर्थव्यवस्थेने घेतली भरारी, जपान आणि इंग्लंडलाही टाकले मागे. IMFचा अहवाल, भारत आता चौथी मोठी अर्थव्यवस्था, GDP 4.187 trillion डॉलर्सपर्यंत.
ठाण्यात एका दिवसात सापडले 11 कोरोनाबाधित, डोंबिवलीत एक रुग्ण. अभिनेता डिनो मोरियाची भ्रष्टाचार प्रकरणात मुंबई पोलिसांकडून चौकशी. ज्योती मल्होत्राला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, आणखी चौकशी होणार. ज्योतीला पाकिस्तानात AK-47 घेऊन होती सुरक्षा. भाजपचे माजी आमदार RT Deshmukh यांचे लातूरजवळ अपघाती निधन. पोर्टलवर नोंदणी नाही केली तर 11वीचे ॲडमिशन अडणार. केंद्रीय पद्धतीने 11वीचे प्रवेश, आजपासून अर्जास प्रारंभ, तर 9 जूनपासून प्रवेश. खामगावमध्ये पावसामुळे उन्हाळी पिकांचे नुकसान, वादळी वाऱ्यांमुळे घराची पडझड, शेतकरी हतबल. शेगाव अकोला मार्गावरील बसचे छत गळत असल्याने प्रवाशांचे हाल, पावसातही प्रवासाची गरज असलेल्यांची गैरसोय. शेतात पाणीच पाणी, मराठवाड्यात सर्वाधिक अवकाळी पाऊस लातूर जिल्ह्यात. आता हवामान विभागाने पुढील 5 दिवसात आणखी मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा दिल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. वाशिम मुंबई थेट रेल्वे सेवा सुरू करा, खासदारांची मागणी. मान्सूनपूर्व पावसाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणले पाणी. मानोरा तालुक्यात उन्हाळी पिकांचे नुकसान, पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कोरोना लसीबाबत कॉल, वेळीच सावध व्हा, सायबर पोलिसांचा सल्ला. हॅकरकडे जाऊ शकतो डेटा. राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पशुसंवर्धन विभागाने आर्थिक वर्ष 2025-26साठी सुरू केलेल्या विविध योजनांना राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत असून अल्पावधीतच 1.82 लाखांहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहे. शेवटच्या टप्प्यात अर्जसंख्या झपाट्याने वाढण्याची शक्यता असून लाभार्थ्यांनी अंतिम तारखेपूर्वी अर्ज सादर करावा, असे आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आले आहे. यंदा शासनाने सोयाबीनसाठी हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल जाहीर केला होता. मात्र प्रत्यक्षात बाजारात सोयाबीनचे दर 4300 रुपयांवर गेले नाहीत. दुसरीकडे खरीपातील पेरणीसाठी शेतकऱ्यांची गडबड सुरू असून सोयाबीन बियाणाचा प्रति क्विंटल दर 7800 ते 11,850 रुपये प्रति क्विंटल असल्याचे वास्तव आहे. काही रासायनिक खतांचे दर स्थिर राहिल्यामुळे दिलासा असला तरी बियाणांच्या बाबतीत मात्र तशी परिस्थिती नाही. बाजारात सोयाबीन बियाणांची विक्री बाजारभावाच्या तुलनेत तिप्पट दराने होत आहे. PM किसान योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत 19 हप्ते वितरित केले आहेत. सध्या 20व्या हप्त्याच्या तारखेबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. परंतु असा अंदाज आहे की जुलै 2025 पर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. त्याआधी तुमचे सर्व कागदपत्रे आणि तपशील अपडेट करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून हप्त्यात कोणताही व्यत्यय येणार नाही. ही तीन महत्त्वाची कामे करा. पूर्ण KYC करणे अनिवार्य आहे. बँक खाते अपडेट करा. तुमचे बँक खाते सक्रिय असले पाहिजे. जमिनीच्या नोंदी पडताळून पहा. ज्योती पाकिस्तानची प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न करत होती, मोबाईल फोनच्या चौकशीत झाले उघड. निर्यातदारांची मागणी, शुल्काचा मुद्दा अमेरिकेसमोर जोरकसपणे उपस्थित करावा. टॅरिफमुळे भारताच्या मध उत्पादकांत चिंता.
सरसंघचालकाचा सरकारला सल्ला, कृषी क्रांती संपली, सैन्य मजबूत करणे आवश्यक, भारताला चहूबाजूंनी शत्रूंनी वेढले. राज ठाकरेंच्या शिलेदाराला शिंदेच्या शिवसेनेची ऑफर, मनसेला कोकणात खिंडार पाडण्याचा प्रयत्न. सुजय विखेकडून पवारांची पाठराखण, लग्नाला हजेरी लावली म्हणून नेत्यांना टार्गेट करणे चुकीचे. भुजबळ आता भाजपामध्ये, संजय राऊत यांचा दावा, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार. ब्राह्मोसची पाकला भरली धडकी, माजी पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्याने मान्य केली ताकद. आता जलजीवन मिशन देखील पडले त्रुटींना बळी, निविदा नियमांमध्ये बदल झाल्यामुळे 16,829 कोटींचा अतिरिक्त खर्च. मुक्त विद्यापीठाच्या उन्हाळी परीक्षा 27 मे ते 17 जूनच्या दरम्यान होणार. 4,25,208 विद्यार्थी होणार प्रविष्ट. संमतीच्या नात्यांना पोक्सो अंतर्गत गुन्हा ठरवू नका, सर्वोच्च न्यायालयाचा केंद्राला सल्ला. कायद्याचा हेतू अत्याचार थोपवणे, प्रेमाला शिक्षा नव्हे.